नमस्कार मंडळी, चला तर संक्रांत आली आणि तिळगुळाचे लाडू बनवायचे म्हणलं का खूप मोठं झंझट असतं. हाताला चटके न बसता एकदम सोपी पद्धत आहे. मिश्रण थंड करून नंतर लाडू वळायचे आहे, म्हणजे अजिबात हाताला चटके वगैरे बसत नाही. रेसिपी एकदम सोपी आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरुवात करूया. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर तिळगुळ लाडू बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये दोन वाटी तीळ घेतलेले आहे आणि वजनाने म्हणाल तर चारशे ग्रॅम घेतलेले आहे. आपण अर्धा किलोचे लाडू बनवत आहोत. इथं जाडबुडाची कढई घेतलेली आहे. मंद गॅसवर आपल्याला हे तीळ खमंग भाजून घ्यायचे आहे. एकसारखे हलवत आपल्याला मस्त भाजून घ्यायचे. बघा, भाजल्यानंतर असे फुलतात आणि असे मोठे मोठे होतात. मस्त तीळ भाजून झालेले आहे. वाटीचं आणि वजनी दोन्ही प्रमाण सांगणार आहे. वाटीने घेतले तर दोन वाटी घेतलेले आहे आणि वजनी ते चारशे ग्रॅम आहे. त्याच वाटीने मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि वजनी हे शंभर ग्रॅम आहे. म्हणजे चारशे ग्रॅम तीळ आणि शंग शंभर ग्रॅम शेंगदाणे असं दोन्ही मिळून पाचशे ग्रॅम झालेलं आहे. तर बघा, तीळ आणि शेंगदाणे मस्त भाजून घेतलेले आहे. थंड करायला ठेवले. शेंगदाण्याची साल काढून घेतलेली आहे. आता त्यातूनच आपण जी वाटी आहे त्यात अर्धी वाटी थोडेसे तीळ आणि थोडेसे शेंगदाणे, म्हणजे साधारण अर्धी वाटी दोन्ही भरेल इतकं घेतलेलं आहे. आता हे आपण मिक्सरला थोडंसं जाडसर भरड काढून घेऊया. याने काय होतं, आपल्या लाडूला बाइंडिंग छान येते आणि वळायला पण मदत होते. म्हणून आपण हे मिश्रण तयार करणार. ह्या सोप्या टिपने आपण आज हे लाडू तयार करणार आहोत. आता हे मिक्सरला लावून अशी याची जाडसर भरड काढून घ्यायची. जास्त बारीक पण करायचे नाही, जास्त जाड पण ठेवायचे नाही. आणि हे बाकीचे शेंगदाणे तीळ एकत्र करायचे. त्याच कढईमध्ये दोन चमचे तूप घातले. त्यामध्ये आता आपण दोन वाटी गूळ घ्यायचा आहे. हा वजनी म्हणाल तर पाचशे ग्रॅम आहे आणि वाटीने म्हणाल तर दोन वाटी आहे. आता आपण हा या तुपामध्ये मेल्ट करून घ्यायचा. आता त्यामध्ये घालायचे दोन टेबलस्पून पाणी आणि मंद गॅसवर आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा आहे. फुल गॅसवर केला तर गूळ करपू शकतो, त्यामुळे लाडू कड कडवट होऊ शकतात. तर बघा, पूर्ण गूळ वितळलेला आहे. आता आपली चाचणी तयार झाली आहे की नाही ते बघायचे. ते एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये असा थोडासा पाक टाकायचा आहे. तर बघा, मस्त असं जेलीसारखं झालं पाहिजे. एकदम कडक मिश्रण नको व्हायला, त्याने लाडू एकदम कडकडीत होतात. तर असं जेलीसारखं मिश्रण झालं की समजायचं आपला पाक परफेक्ट झालेला आहे. एक पाच मिनिटात तयार होतो. त्यामध्ये घालायचं वेलची पावडर आणि जे आपण शेंगदाणे आणि तीळ मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे ते सुरुवातीला आपण ह्या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर बघा, आता ही सर्व प्रोसेस थोडीशी फास्ट करायची आहे आपल्याला. त्यानंतर आपण तीळ शेंगदाणे घेतलेले आहे ते पण यामध्ये घालायचे आणि आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे. आपला पाक परफेक्ट आहे. तुमचा पाक जर थोडासा लूज असेल तर तुम्ही एक दोन मिनटं हे मिश्रण चालू गॅस ठेवून मिश्रण हलवू शकता. जर पाक परफेक्ट असेल तर हे मिस गॅस बंद करून आपल्याला हे मिश्रण एकजीव करायचं आहे, कारण गॅस जर चालू राहिला तर पाक आणखी होऊ शकतो आणि मिश्रण कडक होईल. त्यामुळे आपल्याला असं लूजच मिश्रण ठेवायचं आहे.
तर पाक आपल्याला एकदम गोळीबंद करायचा नाही, तर असं जेलीसारखं मिश्रण झालं का गॅस ब पाक आपला तयार होतो. त्यामध्ये मिश्रण टाकून गॅस बंद करून द्यायचं. आणि बघा पूर्ण मिश्रण आपलं थंड झालं म्हणजे हाताला सोसवेल या प्रमाणात ठेवायचं आहे. एकदम गरम गरम आपल्याला याचे लाडू वळायचे नाही. तर बघा मिश्रण थंड झाले अर्ध, हाता हाताला अजिबात चटके वगैरे बसत नाही. मी थोडासा तुपाचा हात लावलेला आहे, तुम्ही पाण्याचा पण हात लावू शकता किंवा तुपाचा हात लावून मस्त लाडू जेवढे पाहिजे त्या आकारात तुम्हाला वळायचे आहे. तर बघा मस्त एकदम आरामात हे लाडू वळले जात आहे, अजिबात हाताला चटके वगैरे बसत नाही, घाई करायचं काही काम नाही. आणि तुम्हाला सर्व लाडू एकसारखे बनवायचे असेल तर असं एखाद्या चमच्याचं माप घ्यायचं, चमच्याच्या साहाय्याने सर्व मिश्रण एकसारखं येतं आणि सर्व लाडू एकसारखे वळले जातं. असं चमच्याने मिश्रण जर घेतलं ना प्रत्येक लाडू एकसारखं होईल, एक लहान मोठा होणार नाही. तुम्हाला जसे आवडतील त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. बघा मस्त एकदम गोल गरगरीत असे मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत. तर सर्व लाडू वळून तयार आहेत. तुम्हाला जर वाटलं मिश्रण जास्त थंड झालं किंवा लाडू वळत नाही तर थोडंसं किंचित गरम करून हे मिश्रण तुम्ही हे लाडू वळू शकता, पुन्हा ते वळले जातात. तर बघा मस्त असे झटपट होणारे, हाताला चटके न बसता आपण मस्त असे संक्रांतीसाठी लाडू तयार केलेत, एकदम खुसखुशीत आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.